नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण 2026च्या CTET परीक्षेसाठी मराठी या विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न आज आपण पाहणार आहोत. हे प्रश्न PYQ असणार आहेत आणि या प्रश्नांचा उपयोग हा 1 आणि 2 पेपरसाठी तुम्हाला होणार आहे, म्हणून आजचा व्हिडिओ हा महत्त्वाचा असणार आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संतांची रचना भारूड म्हणून प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत संत एकनाथ, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, संत एकनाथ. तर संत एकनाथांचं भारूड आहे. संत तुकारामांचं, तर संत तुकारामांची आहे अभंग गाथा. त्यानंतर संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वरांची ओवी ज्ञानेश्वरी अमृतानुभव. संत नामदेवांचं, तर संत नामदेवांचं गुरुग्रंथ साहिबा या ग्रंथात त्यांच्या काव्यांचा समावेश आहे. प्रश्न असणार आहे, कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता येईल? पर्याय आहे बिनतक्रार, बिनबोभाट, बिनधोक, बिनधास्त. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, बिनबोभाट. कोणालाही कळू न देता म्हणजेच त्याचा अर्थ असणार आहे किंवा त्याच्यासाठी शब्दसमूह असणार आहे बिनबोभाट. तर बिनतक्रार, बिनतक्रार म्हणजे काय, तर कोणतीही तक्रार न करता. त्यानंतर बिनबोभाट, कोणालाही कळू न देता. त्यानंतर बिनधोक, तर बिनधोकचा अर्थ आहे कोणताही धोका न घेता. त्यानंतरचा बिनधास्त, तर बिनधास्तसाठी कोणतीही भीती न बाळगता. या प्रकारे हे शब्दसमूह आहेत. पुढचा प्रश्न असणार आहे, खालील वाक्यात किती नामांमध्ये सामान्य रूपामुळे बदल झालेला आहे? तर खाली वाक्य दिलेलं आहे आपल्याला, शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. तर पर्याय आहेत 1, 2, 3, 4. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 आणि 2 नामांमध्ये काय आहे, सामान्य रूपामध्ये बदल झालेला आहे. तर सामान्य रूप कशाला म्हणतात? तर सामान्य रूप ही नामांची किंवा सर्वनामांचे विभक्तीचे रूप तयार करताना त्याला जी अक्षरे जोडतात त्याला काय म्हणतात, सामान्य रूप म्हणतात. त्यानंतर विभक्तीचे प्रत्यय लागण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असं म्हणतात. प्रथम नाम कोणतं आहे, तर शिक्षक आहे. शिक्षकांनी, तर त्याचं सामान्य रूप होणार आहे शिक्षका. शिक्षका हे काय होणार आहे, सामान्य रूप होणार आहे. आणि मुलांना, तर मुलांचं सामान्य रूप काय होणार आहे, मुला. पुढचा प्रश्न आहे, सभेत पत्रके वाटली गेली हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? पर्याय आहे सकर्मक कर्तरी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग, भावकर्तरी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग.
तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, कर्मकर्तरी प्रयोग. तर या प्रश्नाचं आपण स्पष्टीकरण बघू. तर सभेत पत्रके वाटली गेली या वाक्यात कर्ता स्पष्ट झालेला नाही. जेव्हा कर्ता स्पष्ट नसतो किंवा कर्माला प्राधान्य देऊन विधान केलेले असते त्यावेळी कर्मकर्तरी प्रयोग विशेष सोयीचा असतो. आता उदाहरण घेऊ आपण इथं. तर सर्वांना समज दिली जाईल, तर कर्त्याचा उल्लेख टाळून इथं कर्माला प्राधान्य दिले म्हणजेच महत्त्व दिलेले आहे, म्हणून हा काय आहे? कर्मकर्तरी प्रयोग आहे. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. शेतीची कामे यंदा लांबली. पर्याय आहेत शेती, लांबली, कामे, यंदा. तर यामध्ये उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, लांबली. लांबली हे काय आहे? क्रियापद आहे. तर क्रियापद कशाला म्हणायचं? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला काय म्हणतात? क्रियापद म्हणतात. त्यानंतर असे शब्द शक्यतो वाक्याचा शेवट करतात. वाक्यात दर्शवलेली क्रिया ही क्रियापदाचीच असते. दिलेल्या वाक्यात लांबली हा शब्द वाक्यातील क्रिया दाखवतो, तसेच वाक्याचा शेवट देखील करतो, म्हणून ते काय आहे? क्रियापद आहे. प्रश्न आहे, गरुड हा उंच उडणारा पक्षी आहे. वाक्यातील विशेष नाम कोणते आहे? तर विशेष नाम कशाला म्हणायचं? तर एखाद्या नावाने कोणतीही एक जातीतील एका विशिष्ट वस्तू, प्राणी किंवा व्यक्तीचा जर बोध होत असेल तेव्हा त्यास काय म्हणतात? विशेष नाम म्हणतात. आता वरील उदाहरणामध्ये पक्षी हे काय आहे? सामान्य नाम आहे. तर त्यातील गरुड हे काय आहे? विशिष्ट नाम आहे. पक्षी हे काय झालं? सामान्य नाम झालं आणि पक्षातील एका पक्षाचं नाव म्हणजे गरुड हे काय झालं? विशेष नाम आहे. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, गरुड. पुढचा प्रश्न असणार आहे, त्याच्या हिरव्यागार बागेत रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती. या वाक्यातील विशेषणे ओळखा. तर वरच्या वाक्यामध्ये कोणकोणते विशेषणे आहेत? तर हिरवीगार, रंगीत आणि सुगंधी. हिरवीगार, रंगीत आणि सुगंधी हे काय आहेत? विशेषणे आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 मध्ये त्याचं उत्तर असणार आहे. तर वरील वाक्यात बागेबद्दल हिरवागार आणि फुलांबद्दल रंगीत, सुगंधी विशेष माहिती देणारे शब्द आहेत, म्हणून ते काय आहे? विशेषण आहेत. पुढचा प्रश्न, विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. तर इथे आपल्याला पर्याय दिलेले आहेत प्रसाद आणि राजवाडा, कृतज्ञ आणि कृतघ्न, गुळगुळीत आणि खडबडीत, शिक्षा आणि बक्षीस. तर यामध्ये चुकीची जोडी ओळखायला सांगितली आहे. तर चुकीची जोडी असणार आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. तर प्रसाद आणि राजवाडा हे काय आहेत? समानार्थी शब्द आहेत एकमेकाचे, ही विरुद्धार्थाची जोडी नाही, त्यामुळे प्रसाद आणि राजवाडा समानार्थी शब्द आहेत. आणि कृतज्ञ कृतघ्न, गुळगुळीत, खडबडीत, शिक्षा, बक्षीस हे सर्व काय आहे? शब्दांच्या विरुद्धार्थाच्या जोड्या आहेत. पुढचा प्रश्न असणार आहे, डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर त्याचे पर्याय दिलेले आहेत आपल्याला, खूप हाव असणे, महत्त्वाकांक्षा नसणे, महत्त्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे, डोंगर व तिळाची तुलना करणे. तर या प्रश्नाचं आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, महत्त्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. म्हणजेच ह्या म्हणीचा अर्थ होतो की एखादी मोठी गोष्ट मिळवायची आहे हे आपण जाणतो, पण ती गोष्ट सत्यात मिळवण्यासाठी मात्र आपण प्रयत्नच करत नाहीत, म्हणून ही म्हण वापरली जाते, डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न असणार आहे, अनियमित पाणी पुरवठाबाबत महानगरपालिकेला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? पर्याय आहेत आवेदनपत्र, मागणीपत्र, तक्रार अर्ज, विनंती अर्ज. तर हे जे पत्र आहेत हे पत्र तक्रार अर्जपत्र असणार आहे, कारण इथे आपण तक्रार केलेली आहे. अनियमित पाणी पुरवठाबाबत महानगरपालिकेला तक्रार केलेली आहे म्हणून हे तक्रार पत्र असणार आहे. तर आवेदनपत्र कशाला म्हणतात? तर नोकरीसाठी अर्ज करणारे जे पत्र असतं त्याला काय म्हणतात? आवेदनपत्र. त्यानंतर मागणीपत्र, तर मागणीपत्र कशाला म्हणतात? साहित्यांची किंवा वस्तूंची मागणी करणारे जे पत्र असतं ते मागणीपत्र असतं. तक्रार अर्ज, तर झालेल्या त्रासाबद्दल तक्रार नोंदवणारे पत्र म्हणजे तक्रार अर्ज. त्यानंतर विनंती अर्ज, तर विनंती अर्ज हे होणारा त्रास कमी होण्यासाठी एखादी विनंती करणारे पत्र असते. तर अशा प्रकारे हे पत्रांचे प्रकार आहेत. पुढचा प्रश्न असणार आहे, खालीलपैकी द्विगु समासाचे उदाहरण ओळखा. पर्याय आहे, अशी माणसे त्रिभुवनात राहतात, तिथे महादेवाचे मंदिर आहे, शेतकरी पालापाचोळा फेकून देतात, पाढे तोंडपाठ करावे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, अशी माणसे त्रिभुवनात राहतात. तर द्विगु समास कशाला म्हणतात? त्यामध्ये काय असतं? तर संख्या प्लस नामाचा काय असतो? समूह असतो, द्विगु समास असतो. त्यानंतर त्रिभुवन, तर तीन भुवनांचा समूह. महादेव, महान असा देव हे काय आहे? बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. त्यानंतर पालापाचोळा, तर पाला व इतर तत्सम वस्तू याला काय म्हणतात? समाहार द्वंद्व समास म्हणतात. त्यानंतर तोंडाने पाठ म्हणजेच तोंडपाठ हा काय आहे? तत्पुरुष समास आहे. पुढचा प्रश्न असणार आहे, खालीलपैकी कोणता दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? तर पर्याय आहे 3 जानेवारी, 14 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर, 30 जानेवारी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, 3 जानेवारी.
तर 3 जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा करतात. त्यानंतर 14 नोव्हेंबर, तर 14 नोव्हेंबर 20 नोव्हेंबरला जागतिक बाल दिन असतो, परंतु भारताचा मात्र 14 नोव्हेंबरला बाल दिन साजरा केला जातो. त्यानंतर 11 नोव्हेंबर, तर 11 नोव्हेंबरला भारत देशाचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरी करण्यात येते. प्रश्न असणार आहे, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. तर या वाक्याचा अलंकार ओळखा. पर्याय आहेत रूपक अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, श्लेष अलंकार, यमक अलंकार. प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 रूपक अलंकार. तर दिलेल्या उदाहरणामधून उपमेय व उपमान यामध्ये एकरूपता दाखवली आहे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा एकच आहे म्हणून हे रूपक अलंकार असणार आहे. पुढचा प्रश्न असणार आहे, धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे त्याला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? पर्याय आहे चौकशी पत्र, अभिनंदन पत्र, कौटुंबिक पत्र आणि तक्रार पत्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 कौटुंबिक पत्र. धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे लिहिलेले जे पत्र आहे ते काय आहे? कौटुंबिक पत्र आहे. पुढचा प्रश्न आहे, खाली शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. तर शब्द दिलेला आहे अश्व, त्याचे पर्याय आहे वारू, हय, तुरंग, शाखा, मृग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर शाखा मृग हे अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. तर शाखा मृग हा जो शब्द आहे याच्यासाठी समानार्थी शब्द आहेत कपी, मर्कट आणि वानर. आणि अश्व, अश्व म्हणजे घोडा, तर यासाठी शब्द आहेत समानार्थी तर घोडा, हय, तुरंग, वारू आणि वाजी या प्रकारे हे समानार्थी शब्द घोड्यासाठी किंवा अश्वासाठी आहेत. प्रश्न आहे प्रत्यय घटित शब्द ओळखा. तर प्रत्यय घटित शब्द कशाला म्हणतात? तर प्रत्यय घटित शब्द हे शब्दाच्या शेवटी लागतात, हे लागून जे शब्द तयार होतात त्यांना काय म्हणतात? प्रत्यय घटित शब्द म्हणतात. त्यानंतर उपसर्ग घटित शब्द हे शब्दाच्या पूर्वी लागतात व हे लागून जो शब्द तयार होतो त्याला उपसर्ग घटित शब्द म्हणतात. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे या पर्याय क्रमांक 4 दिमागदार. तर दिमागदार या शब्दाला शेवटी काय लागलेला आहे? प्रत्यय लागलेला आहे, म्हणून हा काय आहे? प्रत्यय घटित शब्द आहे. पुढचा प्रश्न असणार आहे, लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झालेला आहे? तर हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये खूप वेळा विचारला आहे, 7 ते 8 वेळा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यानंतर आपल्या महा TET परीक्षेमध्ये आणि CTET परीक्षेमध्येही याआधी विचारला गेलेला आहे, म्हणून हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा 6 फेब्रुवारी 2015 साली भेटलेला आहे. पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे.
त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे, मराठी भाषेचे शिवाजी या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर हा प्रश्न पण खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न पण पोलीस भरती, महा TET, त्यानंतर CTET परीक्षा या सर्व परीक्षांना खूप वेळा विचारला गेलेला आहे, म्हणून हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी, त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकरांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणतात आणि नारायण गुप्ते यांना बी म्हणतात आणि शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर असं म्हणतात. ही जी टोपण नावे आहेत लेखकांची, ही टोपण नावे पण खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे यावरती प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण CTET परीक्षेसाठी मराठी या विषयाचे PYQ प्रश्न पाहिलेले आहेत. हे प्रश्न पेपर 1 आणि पेपर 2 साठी महत्त्वाचे असणार आहे, म्हणून आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमधले प्रश्न जर तुम्हाला महत्त्वाचे वाटत असतील तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.